उन्हाळ्यामध्ये जर जेवण जेवणाचा खूपच कंटाळा येत असेल ना, तर अशी मुगाची पिवळी खिचडी आणि ही भाजी आणि नुसतं फक्त ताक ज्यामध्ये हिरवी मिरची घालून जर केलेलं असेल ना मठ्ठा, तर जेवण इतकं छान लागतं, हलकं फुलकं जेवण आणि करायला एकदम सोपं. अशा पद्धतीने एकदा नक्की भाजी करून बघा, एकदम चवीला भन्नाट आणि छानच लागते. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज जी मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे ना, त्याचा मसाला आधी करून घ्यायचा. एक चमचा मी धने घेतले, एक तुकडा दालचिनीचा घेतला, एक चमचा जिरं. हे थोडंसं कोरडं असे स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. आता हे बाजूला काढून ठेवायचं. त्यामध्येच एक चमचा मोठा शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे कच्चे राहता कामा नये, स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे. फक्त सालं निघाली की हे गॅसवरनं बाजूला उतरून घ्यायचे. आता इथे मी वांग्या बटाट्याची भाजी करणार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने ही वांग्याची भाजी तयार होते, चवीला खूपच छान लागते. तुम्ही चपाती किंवा खिचडी किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकतात आणि एकदम वेगळ्या पद्धतीने ही भाजी होते. तर यासाठी आता मी ही भा वांगी आधी कापून घेते. त्याचा देठ जो आहे तो काढून घ्यायचा, थोडासा ठेवून द्यायचा, त्याच्याबरोबर ज्या ज्या पाकळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या, म्हणजे देठाला जे खाज येते ती येत नाही. अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे ह्या वांग्याचे. आता वांग्याची भाजी असे तर कोण खायला बघत नाही, पण अशा पद्धतीने जर रस्सेवाली भाजी केलात ना तर सगळ्यांना आवडेल आणि खायला पण खूपच छान लागते. आता बघू शकता एकदम कोवळी अशी ही वांगी आहेत. घेताना कोवळीच वांगी घ्यायची म्हणजे भाजी पण चवीला चांगलीच लागते. बीवाली जर वांगी असेल तर भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे अशा पद्धतीची जी वांगी असतात ना तीच घ्यायची. वांगी चिरतानाच पाण्यात टाकून घ्यायची, म्हणजे ती काळी पडत नाहीत किंवा त्यांचा रंग बदलत नाही. अशा पद्धतीने आपण वांगी सगळी आधी कापून घ्यायची. बघू शकता मी सगळी वांगी कापून घेतली आहेत आणि स्वच्छ पाणी घेऊन जे वांगी आपण कापून घेतलेलं पाणी होतं ते दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. अशा पद्धतीने सगळी वांगी मी स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेते आहे. बघू शकता मोठे मोठे तुकडे केले, छोटे तुकडे केले नाही आहे. ही जी बटाटी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि सालासकटच आता इथे तुकडे करून घ्यायचे. ह्या भाजीमध्ये सालासकटच बटाटे वापरायची तरच चवीला छान लागते. आणि ह्या बटाट्याचे पण मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुकडे करून घेतल्यामुळे कुकरमध्ये आपण जर शिजवली ना तर चवीला खूप चांगली लागते. स्वच्छ धुवून अशी ठेवून द्यायची. आता एका बाजूला मी एक कांदा आणि टॅमॅटो घेतला आहे, कारण ही आपण रस्सेवाली भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण धने आणि जे भाजून घेतलेला मसाला, गरम मसाला, तो मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचा. त्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजून घेतले ते पण फिरवून घ्यायचे, म्हणजे बारीक वाटलं जातं. एकदम जर सगळं शेंगदाणे आणि घातलात ना तर धने वगैरे वाटले जात नाही. बघू शकता छान असं जाडसर असं हे मिश्रण तयार झालं आहे. हा मसाला एकदम चवीला छान लागतो आणि ताजा केलात ना तरच तो भाजीला चांगला लागतो. आता आपण जो कांदा आणि टोमॅटो घेतला आहे तो बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचा. मिक्सरमध्ये घालतानाच बारीक तुकडे करायचे, म्हणजे बारीक वाटला जातो, नाहीतर काय होतं टोमॅटोचे आणि कांद्याचे तुकडे राहतात आणि भाजी खाताना ते तोंडामध्ये येतात.
आता इथे मी कांदा पण बारीक चिरून घेते आहे आणि पाणी न घालता हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. अशा बारीक कांदा आणि टोमॅटो चिरल्यामुळे पटकन मिक्सरमध्ये बारीक होऊन जातो. आता बघाल तर एकदम छान असं बारीक झालं आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण करून घ्यायचं. एका बाजूला मी कुकर ठेवून घेतलं आहे, चार चमचे तेल घालून घेतलं आहे. इथे दहा ते बारा दाणे मेथीचे घालून घ्यायचे, यामुळे चव खूपच छान येते आणि फोडणीला सुगंध पण छान येतो. तेलात छान असे भाजले मेथीचे दाणे की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. हिंग पण छान असा तेलात परतला की यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि इथे मी काश्मीरी लाल तिखट दीड चमचा वापरते आहे. यामध्ये आपण एक वेगळा मसाला वापरणार आहोत, त्यामुळे भाजीची चव एकदम भन्नाट आणि वेगळी लागते. रोज रोज तेच मसाले वापरून जेवण पण चवीचं वेगळं केलं तर चांगलं लागतं. इथे मी सांबर मसाला घातला आहे एक चमचा आणि आपण जो कांदा आणि टोमॅटो जो मिक्सरमध्ये वाटून ठेवलेला ना तो टाकून घ्यायचा आणि इथे करताना सगळं स्लो गॅस ठेवायचा, म्हणजे फोडणी जळणार नाही. दोन मिनटं चांगलं तेलात असं परतून घ्यायचं. बघू शकता छान असं परतलं गेलं आहे. आता ज्या मिक्सरमध्ये आपण वाटून घेतलं त्या मिक्सरमध्ये दोन चमचे इथे पाणी टाकून हे ओतून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला जळणार पण नाही आणि चांगला शिजला पण जाईल. अगदी तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. बघू शकता छान असं तेल सुटत आलं आहे आणि कांदा टोमॅटोचे जे मिश्रण आहे ते चांगलं शिजत पण आलं आहे. आता इथे मी एक चमचा मीठ टाकून घेते, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे मीठ पण चांगलं ढवळून घ्यायचं. अशा पद्धतीने मीठ टाकल्यामुळे छान पटकन शिजलं जातं. आता आपण जी वांगी आणि बटाटे चिरून ठेवलेली ना ती ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगली दोन मिनिटं फुल गॅसवर ही परतून घ्यायची. असं परतल्यामुळे मसाला चांगला असा त्या बटाटे आणि वांग्याला लागला जातो आणि कोट होतो आणि भाजी पण चवीला खूप छान लागते. आता आपण जो मसाला वाटून घेतलेला ना धने जिरं आणि सगळं जो शेंगदाणे ते टाकून पुन्हा परतून घ्यायचं. अशा पद्धतीने केलात ना तर भाजी खूपच वेगळ्या पद्धतीने आणि चविष्ट होतं आणि ह्यामध्ये आपण सांबर मसाला घातल्यामुळे खूपच छान लागतं. एक तुकडा मी इथे गूळ टाकून घेते, चवीला खूप छान लागतात. आता ही आंबट गोड तिखट अशी भाजी तयार होते. मेथीचा कडवटपणा, गुळाचा गोडपणा आणि चिंचेचा आंबटपणा. इथे चिंच मी दोन तुकडे टाकून घेतले आहेत. अशा पद्धतीने जर भाजी केलात ना तर खूपच वेगळ्या पद्धतीने आणि चवीला खूप छान लागते. आता ही भाजी दोन मिनिटं ते परतून घेतल्यानंतर इथे उकळत गरम पाणी इथे मी एक ग्लास टाकून घेतले आहे. गरम पाणी टाकल्यामुळे छान असा रंग येतो आणि भाजी पण पटकन शिजली जाते, चवीला पण खूप चांगली लागते. आता ह्या पद्धतीने असं परतून घ्यायचं. दोन मिनिटं झाल्यानंतर करून घ्यायच्या. छान अशी तीन ते चार शिट्ट्यांमध्ये ही ताबडतोब शिजली जाते. बघू शकता कुकर थंड झाला आहे आणि भाजी छान अशी शिजून गेली आहे. आपल्याला हवी तेवढ्या पद्धतीने ग्रेव्ही करू शकता. जर तुम्हाला खिचडी बरोबर हवी असेल तर थोडे रस्सेदार, चपाती किंवा फुलक्यांबरोबर खायची असेल तर अशा पद्धतीने भाजी करून घेऊ शकता. जी कोण वांगे बटाट्याची भाजी खात नाहीत ना ती पण आवडीने मागून मागून खातील, एवढी चवीला चांगली लागते. आता ही मी पिवळ्या मुगाच्या खिचडीबरोबर केली आहे. आता मुगाची खिचडी आपण करताना एक वाटी जर तांदूळ असेल तर अर्धी वाटी मुगाची डाळ, हळद, मीठ आणि तेल घालून कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत ह्या खिचडीची. आणि ही भाजी आणि त्याच्याबरोबर हा नुसता ताकाचा मट्टा, ज्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये फिरवून घेतले मीठ टाकून, एकदम चवीला खूपच छान लागते आणि गरमीमध्ये हे जेवण एकदम हलकं फुलकं खूप चवीला चांगलं लागतं. हा आमच्या वांग्या बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर खूप जणांबरोबर शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.